ही आहे naralachi vadi किंवा naralachi barfi. ही जरी तुम्हाला वडीसारखी दिसली तरी बर्फीसारखी अतिशय मऊसूत अशी ही वडी झालेली आहे. मी इथे ज्या पद्धतीने वड्या केलेल्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही वड्या केल्यात तर तुमच्या वड्यासुद्धा अतिशय मऊसूत होतील आणि त्याचा भगरा व्हायचा नाही. साखरनी खोबरं किती वेळ शिजवायचं, ते कधी थाळीमध्ये ओतायचं, या सगळ्या टिप्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत. त्या फॉलो केल्यात तर तुमच्या वड्या पण कधी चुकायच्या नाहीत, अगदी छान होतील. किती सुंदर झाल्यात बघा, अगदी बर्फीच्या चवीच्या लागतात. ह्याच्यात आपण खवा, मिल्क पावडर काही घातलं नाही आहे तरीसुद्धा ह्या वड्या छान क्रीमी खवा घातल्यासारख्या लागतात. किती छान झाल्यात की नाही बघा. तुम्हाला एक वडी मी मोडून दाखवते, किती सॉफ्ट झाली वडी. ही बघा, बर्फीसारखी ही वडी सॉफ्ट होते आणि पुन्हा ओलसर नाही आहे, त्यामुळे ही वडी किंवा ही बर्फी बरेच दिवस अगदी चांगली राहते. तुम्ही जशी विकतची नारळाची बर्फी आणता तशी ही वडी लागते. नमस्कार, श्रेयाज रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नारळाची बर्फी करतोय किंवा नारळाची वडी करतोय त्याच्याकरता इथे 2 वाट्या ओलं खोबरं घेतलेलं आहे. फ्रेश नारळ खवून खोबरं घेतलेलं आहे. वाटी भरून घेताना अशी प्रेस करून वाटी भरून घ्यायची. इथे मी अर्धी वाटीला थोडी कमी अशी दुधावरची साय घेतलेली आहे. पाव ते अर्धी वाटी दुधावरची साय घ्या. आता हे खोबरं मिक्सरच्या जारमध्ये घेते. आता ही साय ह्या खोबऱ्यामध्ये घालूया. आता हे मिक्सरमधनं फिरवून घेऊया. आपल्याला जास्त नाही फिरवायचं आहे, मिक्सर ऑन ऑफ करत फिरवून घ्यायचं, जास्त फिरवून नाही घ्यायचं. सायनी ओलं खोबरं हे छान मिक्स झालं पाहिजे. तुम्ही जास्त फिरवून घेतलं तर ओला नारळाची पेस्ट तयार होईल. आपल्याला पेस्ट तयार नाही करायची, तर वडी खाताना खोबरं लागलं गेलं पाहिजे. आता हे बाजूला राहू दे. आता ज्या वाटीने खोबरं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1.25 वाटी साखर घेते. ही 1 वाटी आहे, ही पाव वाटी. एका पॅनमध्ये साखर घेते, त्यात पाव वाटी दूध घालते आणि 1 चमचाच पाणी मिक्स करते. दुधाच्या वाटीतच घेतलंय. हे आता मिक्स करूया. 10-15 मिनिटं असंच राहू दे, साखर छान विरघळेल आणि मग वड्या करूया. साखर दुधामध्ये छान भिजलेली आहे. पॅन गॅसवर ठेवला आहे. आपल्याला याचा पाक करायचा नाहीये. गॅसची फ्लेम लोच आहे. लो फ्लेमवरच आपल्याला हे एक उकळी येऊन द्यायची आहे. साखर सगळी व्यवस्थित विरघळली गेली पाहिजे. मोठ्या गॅसवर केलं तर साखर सगळी विरघळत नाही आणि मग वडी खाताना ती मध्ये लागते. छान असा फेस आलेला आहे. 2 मिनिटं सुद्धा लागलेली नाही आहेत आपल्याला. आता मी हे खोबरं घालते ह्याच्यामध्ये. सायने खोबरं जे वाटून घेतलं होतं ते घालूया आणि छान ह्याच्यात मिक्स करूया. गॅसची फ्लेम लोच आहे. आता मिक्स केल्यानंतर मग गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची.
इथे साय घातल्यामुळे तूप वगैरे काही घालायचं नाही. आता आपल्याला हे घट्ट गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, हाईप करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करते. तुम्ही अशा पद्धतीने वडी केली तर ही वडी बर्फीसारखी सॉफ्ट होते आणि बरेच दिवस अगदी चांगली राहते. जर तुम्ही घेतलेलं खोबरं मऊ नसेल, थोडंसं चरचरीत असेल तर जरा जास्त मिक्सरमधनं फिरवून घ्या. अशा पद्धतीने वड्या करायला वेळसुद्धा अजिबात लागत नाही. इथे साखरेचा पाक करताना साखरेबरोबर दूधच घाला. इथे आपण मिल्क पावडर वगैरे काही वापरत नाही आहोत, त्यामुळे दूध आणि साय ह्याच्यामुळे त्याला छान खव्यासारखी टेस्ट येईल. माझे नारळाच्या पदार्थांचे बरेच व्हिडिओ आहेत, त्या सगळ्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते सगळे व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. वाटीत घेते, हे बघा असं अजून गोळा होत नाहीये, हाताला चिकट आहे. अजून एखाद मिनिट आपण हे शिजवूया. आपल्याला बरेच वेळा कळत नाही वडी झाली की नाही किंवा हे मिक्सचर थाळीमध्ये कधी ओतायचं. तर बघा असं जवळ घ्यायचं. आता बघा साईडनी बबल्स येतात ते कमी झालेले आहेत, तुम्हाला दिसत असतील बबल्स कमी झालेले आहेत. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा. मी गॅस बंद केलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा पिठी साखर घालते. हिच्यात छान मिक्स करूया. वेलचीची पूड घालते. गॅस बंद केलेला आहे. आता ह्या गरम कढईमध्येच हे चांगलं परतून घेऊया गोळा होईपर्यंत. जर आपल्याला वाटलं गोळा होत नाही तर पुन्हा आपल्याला एक कड देता येतो, गॅसवर ठेवून एखाद मिनिट शिजवता येतं. हे बघा छान घट्ट होत चाललेलं आहे. यातलं अगदी थोडंसं मी घेते डिशमध्ये एका, थोडे बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घालते. हे बघा हे जे इथे घेतलेलं आहे ते गार झालेलं आहे. हे बघा हाताला चिकटत नाही जास्त. गॅसवरनं खाली उतरवलं आहे. गोळा अगदी छान जवळच चाललेला आहे. अजून आपली कढई गरम आहे. गरम कढईमध्येच जरा असं परतत राहायचं. छान गोळा जवळच चाललाय. खाली उतरवल्यानंतर सुद्धा मी 2 मिनिटं चांगलं 2-3 मिनिटं हे असं ढवळून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. आता ह्या स्पॅच्युल्याला हे घट्ट लागतंय. हे बघा छान असा मऊ गोळा तसा तयार झालेला आहे. आता ओतूया. ह्या ट्रेला मी आधीच तूप लावून घेतलेलं आहे. आता या स्पॅच्युलानेच मी हे पसरते. आपल्याला ज्या जाडीच्या वड्या करायच्या आहेत तसं पसरा. स्पॅच्युलाने छान जातं पसरलं आणि प्लेन होतं. पसरताना अनइव्हन पसरायचं नाही. ह्या वड्या करायला मला 12 ते 13 मिनिटं लागलेली आहेत. असं तुम्ही दुधाचा पाक करून जर वड्या केल्यात तर त्या वड्या करायला वेळ कमी लागतो. वरून थोडे पिस्त्याचे काप घालते. असं प्रेस करून घ्यायचं. आता मार्किंग करून घेऊया. अजून हे खूप गरम आहे. आधी वरचेवरच मार्किंग करून घ्यायचं. गार झाल्यानंतर पुन्हा वरून एकदा सुरी फिरवायची की छान वड्या निघतात. आता जरा गार झाल्या की वड्या काढूया. हे बघा अजून कोमटच आहेत, तरी वड्या काढूया. किती छान निघतायत बघा.
अगदी छान निघतात. किती छान झालेत की नाही बघा. तर अशी ही आपली naralachi vadi किंवा बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करा आणि मला कॉमेंटमध्ये सांगा.